देशातील छोटे मोठे 26 पक्ष एकत्र येतील, ते नरेंद्र मोदी आणि भाजप विरोधात आघाडी स्थापन करून किमान लोकसभा निवडणूक एकत्र लढतील अशी इच्छा अपेक्षा देशातील काही कथित बुद्धिवंत सेक्युलर आणि मीडिया जो भाजप आणि मोदींच्या विरोधात आहे या व्यतिरिक्त देशातील कोणालाही ही शक्यता वाटत नव्हती. कारण हे जे छोटे मोठे पक्ष एकत्र आलेले आहेत हे तसं बघायला गेलं तर घराणेशाहीचे पक्ष आहेत आणि अशा घराणेशाहीच्या पक्षांना नमतं घेण्याचं कधीच मान्य नसतं. त्यांना असं वाटत असतं की आपण स्वर्गातूनच नेते होऊन आलेलो आहोत आणि त्यामुळे आपलं नेतेपद हे प्रत्येकाने मान्य करावं, आम्ही मात्र कोणाचंही नेतेपद मान्य करणार नाही. आणि मग अशा गोष्टीवर जेव्हा ही लोक येतात तेव्हा ते दुसऱ्याची अवकात काढायला मागे पुढे बघत नाहीत. आणि नेमकं तेच झालेलं आहे मित्रांनो. इंडिया आघाडीने आता अवकात काढायला सुरुवात केलेली आहे आणि ही अवकात काढणं म्हणजेच इंडिया आघाडीचं पानिपत आहे हे आता आपल्याला दिसून येत आहे. नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. Narendra Modi यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होऊ द्यायचं नाही, भाजपला हरवायचं या एकमेव अजेंड्यावर देशातील किमान 26 विरोधी पक्ष एकत्र आले आणि त्यांनी इंडिया नावाची आघाडी स्थापन केली. आता ही आघाडी टिकणार का आणि टिकली तर त्याचं भवितव्य काय असे अनेक प्रश्न आहेत. तुमच्या आमच्यासारखी सर्वसामान्य माणसं जी बुद्धिवान नाहीयेत, जी सेक्युलर नाहीयेत, समोर जे दिसतं त्यानुसार आपण विचार करतो आणि अशी आपण ही सर्वसामान्य माणसं, त्यांना मात्र खात्री होती की ही आघाडी टिकत नाही आणि त्याची कारणं ही तशीच होती मित्रांनो. खरं म्हणजे या आघाडीकडे कोणताही अजेंडा नाही जो देशासाठी मांडला जाईल की मोदी हे करायला अपयशी ठरले, जे देश हिताचं होतं आम्ही ते करू, मोदींनी अमकं केलं नाही मग आम्ही ते करू, असं त्यांनी कुठेही सांगितलेलं नाही. त्यांचा हेतू एकच की तो म्हणजे मोदींना हरवणं आणि मोदींना हरवणं हे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांच्या हिताचं नाही, कारण त्यातून आपलं हित काय साधलं जाणार. आपण एक सर्वसामान्य जनता म्हणून नेतृत्वाकडे जेव्हा बघतो तेव्हा ते नेतृत्व आपलं भलं करेल, देशाचं भलं करेल अशी आपली अपेक्षा असते. असा कोणताही अजेंडा या महाविकास आघाडीने मांडलेला आणि त्यामुळे आपण जे बघतो त्यानुसार वागतो असं मी मगाशीच सांगितलं.
त्याप्रमाणे आपल्याला कुठेही ही आघाडी टिकेल असं वाटलं नव्हतं. पण मित्रांनो, जे बुद्धिवान असतात, जे बुद्धिमंत म्हणून मिरवत असतात, ते वेगळाच विचार करतात आणि त्यांच्या दृष्टीने ही आघाडी होणं गरजेचं असतं आणि ते देशहिताचं असतं. कारण यांच्यासाठी नेहमी संविधान मोडलं जात आहे, त्यांच्यासाठी नेहमी संविधान उलथून टाकलं जात आहे. आपल्याला तर ते कधी दिसलं नाही, कारण आपण बुद्धिवान नाही आहोत, आपण सर्वसामान्य माणसं आहोत आणि जे काय होत आहे ते संविधानानुसार होत आहे याची खात्री आपल्याला. असो, सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की ही आघाडी टिकणार नाही हे याची शक्यता तुमच्या आमच्या मनात 100% होती आणि नेमकं तसंच झालं. हे जे सगळे पक्ष एकत्र आलेले आहेत ते सगळे घराणेशाहीचे पक्ष. मग लालू यांचा पक्ष असेल, अखिलेश यादव यांचा पक्ष असेल, उबाठा असेल, अगदी शरद पवार यांचा पक्ष असेल, तृणमूल काँग्रेस असेल, हे सगळे घराणेशाहीचे पक्ष आहेत आणि घराणेशाहीचे पक्षांमध्ये ते स्वर्गातूनच नेते होऊन आलेले. त्यांना असं वाटतंय की माझे वडील किंवा माझे आजोबा पणजोबा हे सगळे देशाचे नेते होते आणि त्यामुळे आपणही आता देशाचे नेतेच आहोत. आणि अशी लोक जी असतात ना मित्रांनो, ती नमतं कधीच घेत नाही. आणि नेमकं तसंच झालं. जेव्हा त्यांना नमतं घेण्याची वेळ येते त्यावेळेस ते दुसऱ्याच्या अवकातीवर जातात. मित्रांनो, तृणमूल काँग्रेसचे नेते आहेत आणि ते नेते आता त्यांनी सीपीआयची अवकात काढलेली आहे की हे सीपीआय म्हणजे कम्युनिस्ट पक्ष हे आमच्या बरोबर बसण्याच्या लायकीचे नाही आहेत असं चक्क म्हटलेलं आहे. आणि हे जे तृणमूल काँग्रेसचे नेते आहेत त्यांचं नाव आहे कुणाल घोष. कुणाल घोष यांनी बंगालमध्ये लेफ्ट पार्टीवर हल्लाबोल केलेला आहे, सीपीआयएम वर हल्लाबोल केलेला आहे. या लोकांची टीएमसी सोबत बसण्याची अवकात नाही असं त्यांनी म्हटलेलं. आता मेन मुद्दा आला की नाही पुढे, की अशा प्रकारे हे पक्ष जर दुसऱ्याची अवकात काढत असतील आणि दुसऱ्याला हिनवण्याचं काम करत असतील तर ही आघाडी टिकणार का, हा प्रश्न आहे. मंडळी, तुम्हाला खोटं वाटेल पण मी मागचे काही महिने अशा प्रकारे कोण कोणाची अवकात काढतंय याकडे डोळे लावून बसलो होतो. कारण मला खात्री होती की हे जे सगळे पक्ष आहेत हे सगळे सरंजामशाही पक्ष आहेत, त्यांची प्रत्येकाची संस्थानं आहेत, ते संस्थानिक आहेत आणि दुसरा आपल्या पुढे जातोय किंवा आपल्यावर वरचढ ठरतोय तर हे कधीही सहन करणार नाही. आणि म्हणून मला खात्री होती की एक ना एक दिवस हे पक्ष एकमेकांची अवकात काढणार आणि आता तसंच झालं. घोष यांनी सरळ सांगून टाकलं की डाव्या पक्षांची तृणमूल काँग्रेस सोबत बसण्याची अवकात नाही.
डावे पक्ष आता रागवणार, ते तिथे टिकणार नाहीत. उद्या मग उरलेले पक्ष देखील तसंच बोलू शकतात. राहुल गांधी आज गप्प आहेत, कारण त्यांना अपेक्षा आहे की काही झालं तरी पंतप्रधान पदाचा चेहरा आपणच असणार. पण आता त्यालाही सुरुंग लागलेला आहे. मित्रांनो, जनता दल युनायटेड म्हणजे संयुक्त यांची काल बैठक झाली. जनता दल संयुक्तच्या अध्यक्षपदी लल्लन सिंग होते आणि त्यांना बाजूला करण्यात आलं आणि तिथे नितीश कुमार यांची नियुक्ती झाली. आणि त्याबरोबर जनता दल युनायटेडच्या सगळ्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, आमदारांनी, खासदारांनी देश का पंतप्रधान कैसा हो, नितीश कुमार जैसा हो अशा घोषणा दिल्या. मंडळी, इकडे राहुल गांधी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत की आपल्याला पंतप्रधान पद मिळेल. इतकंच काय मित्रांनो, उबाठा देखील गुडघ्याला बाशिंग बांधून बसले की कधी संधी मिळते आणि आपण कधी पंतप्रधान होतो. तृणमूलच्या ममता बॅनर्जींची इच्छा लपलेली नाहीये. झालंच तर लालू यादवांना, तेजस्वी यादव यांना पंतप्रधान करायचं. खरगेंचं नाव घेतलं गेलं की त्यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पुढे आणा. ते कोणी केलं? आपचे अरविंद केजरीवाल, त्यानंतर ममता बॅनर्जी यांनी केलं. पण मित्रांनो, आता नितीश कुमारांनाच पंतप्रधान करा अशी घोषणा पुढे येते आहे की नाही मित्रांनो? आता गंमत अशी आहे मित्रांनो, नितीश कुमार यांची अवकात कोण काढताय हे बघायचंय. नितीश कुमार हे पंतप्रधान पदाच्या लायकीचे नाहीत, उनकी औकात क्या है हे लवकरच इंडिया आघाडीमधून म्हटलं जाणार आहे. काही दिवसांचा, काही आठवड्यांचा फरक असेल, पण हे वाक्य आपल्याला ऐकायला येईल. ज्या पद्धतीने तृणमूल काँग्रेसने आज डाव्या पार्टींची अवकात काढली, त्याच पद्धतीने जो जो पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून पुढे येईल त्याची अवकात इंडिया आघाडीमध्ये काढली जाईल. आणि मग मित्रांनो, इंडिया आघाडी औकातीवर उतरली की मग या इंडिया आघाडीची शकल ही आपल्याला शोधूनही सापडणार नाहीत इतकी होती. असो मंडळी, इंडिया आघाडी काही होत नाही. आता या निर्णयाप्रत तुम्ही आम्ही तर कधीच आलो होतो, पण जे शहाणे आहेत, जे सेक्युलर आहेत तेही थोड्या दिवसात येतील. आणि मग मोदींसमोरचं आव्हान काय? मोदी या मंडळींना कळलेच नाही. पहिल्यांदा मोदी समजून घ्या आणि मग मोदींना हरवण्याचा विचार करा. आणि तो विचार झाला नाही. मी सांगत नाही म्हणून मित्रांनो, जे सेफॉलॉजिस्ट म्हणून मानले जातात, ज्यांनी अनेकांना विजयी केलं असं म्हटलं जातं, ते प्रशांत किशोरही सांगतात की मोदींची शक्तीस्थळं यांना अद्याप कळली नाहीत आणि ते आता मोदींना हरवायला निघाले, ते शक्य नाही. आपण गंमत बघायची, आपण ते कसे अवकात काढतायत ते बघायचं आणि आपलं मनोरंजन करून घ्यायचं. असं मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.